Good morning. माझं नाव भूषण अलई. मी वेस्टेजमध्ये ॲग्रीच्या प्रोडक्टवर काम करतो आहे. तर मी खर्ड्यामध्ये सध्या सुभाष देवरे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी आपले काही प्रोडक्ट वापरलेले होते. <clears throat> तर त्यांना मी काहीतरी त्यांच्या कांद्यांवर प्रॉब्लेम आलेला होता करप्याचा आणि थोडासा कांदा आहे ना पिळखट होत होता. तर त्याच्यावर आपण त्यांना काही प्रोडक्ट दिले होते. त्यांना मी त्याच्याबद्दल माहिती दिली होती. तर त्यांनी ते प्रोडक्ट वापरले. तर त्याच्यापासून आपल्याला त्यांना काय फायदा झाला, आपण त्या गोष्टी त्यांच्यासोबत आता बोलणार आहोत. तर त्यांचं ते नाव सांगतील आणि गावाचं नाव सांगतील. अण्णा बोला.
माझं नाव सुभाष मुरलीधर देवरे, मुक्काम पोस्ट खर्डी, तालुका देवळा.
तुमच्या कांद्यांवर काय प्रॉब्लेम आलेला होता?
ते अतिपावसामुळे कांद्यावर अशी बुरशी आली आणि कांदे पिळखटून गेले होते.
हां, पिळकट खात होते.
काय मग मी भूषणला भेटलो.
ओके. हां हां
भूषणने सांगितलं का अण्णा असं असं वापरा तुम्ही.
हां हां.
तर त्याप्रमाणे मी ते स्प्रे दिला अगोदर ॲग्रीबायसी आणि ह्युमिकचा.
ओके, म्हणजे या दोघांचा स्प्रे घेतला.
काय हां हां, जवळजवळ त्याला 15-20 दिवस झाले असतील.
कधी घेतला हा?
काय
हां, ये मारल्यानंतर तुम्हाला काय फायदा मिळाला?
मग थोडासा फरक वाटला.
हां
काय मग परत मी त्याला म्हटलं असं असं आहे.
हां
तो म्हणे मग तुम्ही आता प्रोटेक्ट टाका म्हणे त्याच्यामध्ये. काय हां, तर मग ॲग्रीबायसी, ॲग्री ह्युमिक आणि प्रोटेक्ट अशा तिघांचा स्प्रे पण दिला आणि जमिनीतून पण दिलं.
हां, बरोबर. हां, मी तुम्हाला सांगितलं तिघं गोष्टी घ्या. हां, तर त्याचं तुम्ही काय केलं? जमिनीतून पण दिले का?
हां, जमिनीतून दिल्यामुळे कांदा आज एकदम म्हणजे त्याचा जो पिळकटपणा होता तो पण कमी झाला आणि त्याला थोडंसं मुळी फुटल्यामुळे आता हा कांदा 1.5 महिन्याचा आहे.
जमिनीतून दिल्यामुळे काय फायदा झाला बरं? हां, आणि हा आपला कांदा आता किती दिवसाचा आहे? 1.5 महिन्याचा आहे का?
हो, 1.5 महिन्याचा आहे.
तर आपण बघू शकता की 1.5 महिन्याचा कांदा हे खाली आपण बघू शकता 1.5 महिन्याचा कांदा झालेला आहे. इथं आता गाठशेट तयार व्हायला लागलेली आहे. जर काही ठिकाणी जर पाहिलं तर आता हा अति पाण्यामुळं बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम झालेला होता की ती गाठशेटसुद्धा तयार होऊन नाही राहिलेली आणि पिळखटचा जो प्रॉब्लेम आहे तो खूप जास्त प्रमाणात येऊन राहिलेला आहे. तर आता आपण बघू शकतात हर्षद सर पूर्ण प्लॉटचा एक हे घ्या बरं. तर आपल्याला काय फरक दिसले? तर आपण बघू शकता की कांदे आज 1.5 महिन्याचे झालेले आहेत. आता कांदा हा तयार होऊन राहिलेला आहे. काही काही ठिकाणी जो प्रॉब्लेम होता ना, तर तिथं तो थोडा थोडा प्रॉब्लेम पण दिसतोय आपल्याला इकडे. तर तुम्ही आता शेतकरी वर्गांना काय सांगू इच्छिता की हे प्रोडक्ट शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे?
शेतकरी वर्गांना मी एवढं सांगतो का तुम्ही शक्यतो हे वेस्टीजचे प्रॉडक्ट वापरा अगदी 100% त्याला रिझल्ट मिळतो काय.
हां हां ओके.
आणि याच्यानंतर मी ते ग्रॅन्युअल आणि 10-26 वापरलं काय.
ओके, ही ग्रॅन्युअलची बॅग वापरली का?
हां, निंदणी झाल्यानंतर हे पण वापरलं खतामध्ये.
हे खतामध्ये वापरलं.
हां, 10-26चं एक बॅग आणि हे एक बॅग, त्याच्यामुळे अजून जास्त रिझल्ट मला मिळाला.
ओके. हां हां. आता हे शेतामध्ये काम करतायत, तर तुम्ही असे कधी म्हणजे कांदे 1.5 महिन्याचे झाल्यानंतर कधी असे झालेले होते का?
हो
म्हणजे आता जो प्रॉब्लेम होता खूप प्रमाणात होता ना.
हा, नाही नाही.
आता तुमचं नाव सांगा, तर तुम्हाला काय वाटतं की हे प्रोडक्ट वापरून काय फायदा भेटला आपल्याला?
सर,
हिरवे झाले.
अजून चांगलं तयार होतोय माल बरोबर. तर हे प्रोडक्ट शेतकरी वर्गाने वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे ना?
वापरायला पाहिजे. हा, वापरायला.
ओके. तर आपण बघितलं आता की हे प्रोडक्ट आता हे वापरल्यानंतर असे जर फायदे आपल्याला होत असतील तर हे प्रोडक्ट प्रत्येकाने वापरायला पाहिजे. जर कोणाला या प्रोडक्टबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव भूषण अले. माझा मोबाईल नंबर आहे 9503345334. परत एकदा सांगतो, 9503345334. तर माझा सर्वांना विश you wealth. धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.